जैताने ग्रामपंचायत सदस्याचा निषेध असो.
दे घोषणा दे.
जैताने ग्रामपंचायत सदस्य सर- सरपंचाचा निषेध असो. जैताने ग्रामपंचायत सदस्य सरपंचाचा निषेध असो.
सर्व मान्यवरांना
दे ना, तुझ्या मागण्या काय ते तर बोल.
माझ्या दलित वस्तीत भ्रष्टाचार एकोणीस लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्या आमच्या दलित वस्तीत आतापर्यंत आमच्या समाधान भाऊ माले दलित वस्तीत आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज झालेलं नाही.
परत बोल, काय हा, काय मागणी?
चार वर्ष झाले आम्हाला निवडून, पण त्या ठिकाणी आतापर्यंत एकही रुपयाचं कामकाज झालेलं नाही. तर मला न्याय मिळवून द्यावा. शिवसाहेबांना पण अर्ज केला, मी आत्मदहन करेल असं. शिवसाहेबांनी सुद्धा आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे.
उत्सव आभारी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा.
दुर्लक्ष केलेलं आहे. शिवसाहेबांनी लक्ष द्यावं, आमच्या दलित लोकांचा अन्याय दूर करावा. भाऊ माले, ग्रामपंचायत सदस्य अनुसूचित जाती जमाती सदस्य दलित वस्तीचा चार वर्ष झाले, आतापर्यंत एक रुपयाचं कामकाज केलं- करण्यात आलं नाही.
हा.